वडवळ नागनाथ ते घरणी रस्त्याचं काम निकृष्ट, सार्वजनिक बांधकाम विभागाचं रस्त्याकडे दुर्लक्ष. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर वडवळ नागनाथ ते घरणी रस्त्याचे डांबरीकरणाचे काम मंजूर झाले होते. सदरील काम हे निकृष्ट दर्जाचं होत असताना दिसून येत असल्यामुळे रस्त्याचे काम दर्जेदार व्हावे यासाठी ग्रामस्थांनी काम बंद पाडलं होतं. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दर्जेदार कामाची हमी देऊनही ते काम त्यांच्या पद्धतीनं पूर्ण केलं व तसेच रस्त्याच्या साईड पट्ट्याचे काम हे निकृष्ट दर्जाचं झालं आहे.
रस्त्यावर खड्डे पडल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला दिलेली असताना याकडे कोणाचंही लक्ष नाही. यामुळे विद्यार्थ्यांना व नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मक्तेदाराकडून खड्डे भरून घ्यावेत, अन्यथा रस्त्यावर आंदोलन करण्याचा इशारा वडवळ नागनाथचे कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.
माझं नाव संगमेश्वर कसबे आहे. मी जिल्हा समन्वयक सोशल मीडिया काँग्रेस आणि मी आज इथं घरणी वडवळ नागनाथ या रस्त्यावरती आहे. अ, त्याचं कारण म्हणजे हे रस्त्यावर पडलेले खड्डे आज बघा बघा या रोडला बघा, तीन महिने झाले नाही, या रोडची एकदम वाईट अवस्था झालेली आहे.
साहेब, योजना किती आली?
योजना दीड कोटी रुपयाची रोज योजना आली ती.
हां.
त्या गुत्तेदारानं बोगस काम केलेलं आहे, एकदम निकृष्ट काम केलेलं आहे. तीन महिने झाला नाही या रस्त्याला बनवून, लगेच खड्डे पडले आहेत इथे आणि पुढे बघा, पुढे पण खड्डे पडलेले आहेत. एकदम बोगस काम झालेलं आहे. तरी जे गुत्तेदार आहेत त्या त्याला आम्ही सांगू इच्छितो की लवकरात लवकर ही जी आहे काम चांगल्या प्रकारे कावे करावे, नाहीतर आम्ही काँग्रेसतर्फे आम्ही आंदोलन करू. आणि मी सांगू इच्छितो की इथंच आपलं आश्रमशाळा आहे, जवळच आहे. ह्या रस्त्यावर खूप दळणवळण आहे. चाकूरला जाणारे, लातूर लातूरला जाणारे भरपूर लोक ह्या प्रवेश म्हणजे गाड्या येणारे जाणारे आहेत. तरी ह्या ही जी रस्ता आहे खूप महत्त्वाचा रस्ता आहे वडवळच्या आपल्या गावाच्या ह्याच्यानुसार, कारण की ही रस्ता एकदम म्हणजे पॉईंटवरचा आहे. लवकरात लवकर माझी मागणी आहे की जो गुत्तेदार आहे त्याच्यावर शासनाने कारवाई करावी आणि लवकरात लवकर ह्या ह्याचं काम लवकरात लवकर चांगल्या प्रकारे करावे.
हे रस्त्याचे काम अति खराब प्रकार झालेलं आहे. सारखे खड्डे पडले, पाणी साचलेले करून सहा महिने झाले तरी रस्त्याचे खड्डे पडले, तरी शासनाच्याकडे लक्ष द्यावे.
साहेब, यो योजना किती?
हां, दीड कोटी योजना आहे म्हणतात, तर शासनाने लक्ष करून ती डबल काम करून घ्यावे.
दीड कोटी रुपयाची. हां.
तर वाघोली गावचा
हां.
इथं आश्रमशाळेतून वाघोली गावला प्रवास करतो सर.
हं.
चार महिन्याखाली रस्ता तयार झाला आहे. एक पॉईंट पाच कोटीचं काम आहे आणि चार महिन्यातच रस्त्याची अवस्था आहे.
हं.
इथंच प्राथमिक आश्रमशाळा आहे. चार महिन्यात त्याची अवस्था अशी झाली आहे, विद्यार्थ्यांसाठी येण्या जाण्यासाठी त्रास होतोय.
हां.
तर प्रशासनाने ह्याच्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन काम करून घ्यावे.
वडवळ नागनाथचे सरपंच मुरलीधर सोनकांबळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाला माहिती कळवली. उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग चाकूर शरद निकम यांना यासाठी खड्डे मुजवण्यासाठी वारंवार सांगूनही त्यांनी कसल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाही. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.